नमस्कार, Pratibha Khabale's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी दाखवणार आहे साधी सिंपल दारकूची भाजी. ही चपाती भाकरी भातासोबत खायला खूप छान लागते. अगदी गावाकडे आवडीने खातात ओल्या दारकूची भाजी. तर हे अशा पद्धतीने ही दारकू असते. ही शेंग आहे. आपण राजमा बघितला आहे, पण त्यातलाच हा प्रकार आहे दारकूची शेंग. त्याची भाजी खूप छान लागते. याचं तुम्ही सुकी भाजी बनवू शकता, पातळ आमटी बनवू शकता, फोडणीचा भात बनवू शकता. एकदम मस्त टेस्टी लागतं. ही भाजी निवडून व्यवस्थित अशी धुवून घ्यायची. त्यानंतर आपण त्याला फोडणी करणार आहोत, पण फोडणी एकदम साधी सिंपल करणार आहोत. कोणतेही मसाले न वापरता ही भाजी करणार आहोत. त्यासाठी कढई गरम करत ठेवलेली आहे. कढई चांगली गरम झाली की तेल टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर मोहरी, जिरे, हिंग, लसूण हे सर्व व्यवस्थित असं तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर कढीपत्ता टाकायचा आहे. त्यानंतर हळद आणि आपण निवडून घेतले दारकू आहेत तर ते दारकू टाकून घ्यायचे आहे. ह्यालाही तेलामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचं. त्यानंतर घरगुती लाल मसाला 1.5 चमचे टाकायचे आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. पुन्हा एकदा हे सर्व तेलामध्ये परतवून घ्यायचं. त्यानंतर तुम्हाला जेवढी पातळ भाजी बनवायची आहे त्यानुसार पाणी ओतून घ्यायचं. तर ही मी जास्त पातळ बनवणार आहे आमटीसारखी, त्यामुळे मी जास्त पाणी ओतणार आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. गरम मसाला टाकायचा आहे आणि एक मीडियम गॅसवरती उकळी काढायची आहे. जास्त फास्ट करायचं नाही आहे. उकळी आली की 1-2 मिनिटांनी गॅस स्लो करायचा आहे. आणि स्लो केल्यानंतर आपण त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे.
या भाजीला आमच्या साईडला दारकू बोलतो, काही ठिकाणी राजमा बोलतात, काही ठिकाणी श्रावण घेवडा बोलतात. ह्याची भाजी खायला खूप छान लागते. आता याच्यामध्ये 3 ते 4 चमचे शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे आणि स्लो गॅसवरतीच आपल्याला 5 ते 10 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे. ऑगस्ट महिन्यानंतर ही भाजी आपल्या रानात भरपूर प्रमाणात असते, कारण त्याची लागवड केलेली असते जूनमध्ये. शेतामध्ये फोडणीच्या भाताची पार्टी केली जाते, त्यावेळेस ह्या दारकूचा भातसुद्धा बनवला जातो, पावटा भात बनवला जातो. खूप छान लागतो, टेस्टी बनतो. तर आता आपली ग्रेव्ही दाटसर व्हायला लागलेली आहे, म्हणजे आमटी शिजत आलेली आहे. दारकू शिजलेला आहे, मऊ झालेला आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत. मी एका प्लेटमध्ये काढून घेते. छान दाटसर झालेली आहे आमटी. ही भातासोबत भाकरीसोबत खायला खूप छान लागते. जास्त मसाले न वापरता साध्या सोप्या पद्धतीने केलेली ही दारकूची रस्सा भाजी तुम्हाला नक्की आवडेल. तुम्ही नक्की ट्राय करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.